करतो स्टेजवरती सुंदर अशा पद्धतीचं गाणं सादर करावं.
धन्यवाद सर. आपणाला माहीत आहे की महिलांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले यांनी खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या या योगदानामध्ये ज्योतिबा फुले यांनी खूप सिंहाचा मोठा वाटा उचललेला आहे आणि ज्योतिबा फुले यांच्यासाठीच मी एक गीत सादर करते. चांदन चाहूल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, कोवळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका. धन्यवाद.
खूप छान, सुंदर अशा पद्धतीनं.
आज 3 जानेवारी पूर्ण भारतामध्ये हा दिवस साजरा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्याही शाळेमध्ये सकाळी 8:30 वाजल्यापासून आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती आज साजरा करत आहोत. सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही मुलांनी आपल्या भाषणामध्ये, ओळीमध्ये, कवितेमध्ये वर्णन केलेले आहे. का वर्णन केलेले आहेत? तर स्त्री शिक्षण या दोघांचं जे नातं आहे सावित्रीबाई फुले यांच्यामुळे झालेलं आहे. आज भारतामध्ये 195वी जयंती साजरा होत आहे. त्यावेळेला स्त्रियांना घराच्या बाहेर पडता येत नव्हतं, स्त्रियांना अधिकार नव्हतं, स्त्रियांना त्यांचा हक्क नव्हतं. हे सगळं स्त्रियांना मिळवून देण्याचं पूर्ण काम सावित्रीबाई फुले यांनी केलेले आहे. ते आज आपण प्रत्यक्ष कृतीमधून पाहत आहोत.
तर या स्त्रियांच्या उद्धारासाठी काम केलेल्या सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो व महिला मुक्ती दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. अशा या थोर सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त सर्व महिलांना, मुलींना माझ्याकडून शुभेच्छा देतो.
निमित्त मी त्यांना मुजरा करते आणि अगदी तुम्हाला येणारे फक्त एक 10 प्रश्न विचारणार आहे. ज्यांना येते त्यांनी उभे राहून सांगू शकता, मुलांनी देखील आणि मुलींनी देखील. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरच काही प्रश्न विचारणार आहे. पहा, पहिला प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला? ज्यांना येते त्यांनी पटकन उभं राहायचंय. सावित्रीबाई फुले यांचा, हा सौमित, व्हेरी गुड, अगदी बरोबर आहे. 3 जानेवारी 1831 रोजी सावित्रीबाई यांचा जन्म झाला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, केशवपण ही प्रथा बंद करण्यासाठी सावित्रीबाईंनी काय केले? केशवपण म्हणजे माहिती आहे का आधी तुम्हाला? केशवपण म्हणजे ज्या वेळेस एखाद्या स्त्रीच्या पतीचा मृत्यू होतो त्यावेळेस जुन्या काळामध्ये त्या स्त्रीचे केस कापले जायचे आणि त्या स्त्रीला विद्रूप केलं जायचं, जेणेकरून इतर पुरुषांची नजर त्या स्त्रीवर पडू नये. मग केशवपण ही प्रथा बंद करण्यासाठी सावित्रीबाई यांनी काय केले माहीत नसेल तर ठीक आहे, मी सांगते. सावित्रीबाईंनी नाभिकांचा संप घडवून आणला की जेणेकरून कोणत्याही स्त्रीला पुन्हा त्या समस्येला सामोरे जावं लागणार नाही. नाभिकांचं म्हणजे जी नाभी असतात केस कापणारे, त्यांचा संप घडवून आणला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अनाथ आश्रमातील दत्तक घेतलेल्या सावित्रीबाई यांनी अनाथ आश्रमातून एक मूल दत्तक घेतलं होतं, त्या मुलाचं नाव सावित्रीबाईंनी काय ठेवलं? उभे राहून सांगा. श्री माशाळे. Very good. Savitribai यांनी ज्या मुलाला दत्तक घेतलं होतं त्या मुलाचं नाव होतं यशवंत. आपल्या विचारांचा सावित्रीबाई यांनी आपल्या विचारांचा प्रचार करण्यासाठी किंवा प्रसार करण्यासाठी सावित्रीबाई यांनी कोणतं काव्य लिहिलं? सावित्रीबाई यांनी काव्य लिहिलं होतं, त्या काव्याचं नाव सांगू शकता?
गुरव सर बरोबर, अगदी बरोबर. काव्य फुले आणि रत्नाकर बावनकशी हे दोन काव्य त्यांनी सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेलं होतं. पुढचा प्रश्न आहे, मुलांचं गोंधळ ऐकू यायला लागले बघा समोरच्या मुलांचं. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो? उभे राहून सांगा मुली. ठीक आहे, बालिका दिवस, त्याच्याच बरोबर महिला शिक्षण दिन म्हणून देखील साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कोणत्या आजाराने झाला? सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कोणत्या आजाराने झाला? अगदी बरोबर, सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू प्लेग या रुग्णांची सेवा करता करता त्यांना देखील प्लेग झाला होता. Very good. Savitribai Phule यांचा जन्म कोठे झाला? सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोठे झाला? कोणत्या जिल्ह्यामध्ये? अगदी बरोबर, सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी त्यांचा जन्म झाला.
झालंय, सगळे यायला लागले तर
पुढचा प्रश्न, सावित्रीबाई फुले यांचा विवाह कितव्या वर्षी झाला?
मला पाठवलं.
मला ऐकू येत नाहीये, एक जण उभे राहून सांगा, उभे राहून सांगा, मला कळत नाहीये, सामूहिक उत्तर देऊ नका. Very good. Savitribai Phule यांचा विवाह 9व्या वर्षी झाला. सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा केव्हा सुरू केली? उभे राहून सांगा. सावित्रीबाई फुले व महात्मा फुले. चुकलेले उत्तर चुकीचे आहे, थोडस सुधारणा करा. उभे राहून सांग, कोण सांगितलं आता? सय्यद उभर. Very good. 1 जानेवारी 1848 साली पहिली मुलींची शाळा सुरू करण्यात आली. मुलींच्या शिक्षणाच्या मौलिक कार्याबद्दल इंग्रज सरकारने कोणाच्या हस्ते सावित्रीबाईंचा गौरव करण्यात आला? इंग्रज अधिकारी होते, त्या अधिकाऱ्याचं नाव काय होतं की सावित्रीबाईंचा गौरव झाला? त्या अधिकाऱ्याचं नाव आहे मेजर कॅन्डी. मृत्यू कधी झाला? सावित्रीबाई फुले जे कार्यक्रम आपण साजरा करत आहोत त्या काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला यायला पाहिजे.
व्हेरी गुड मायनाळे, अगदी उत्तर बरोबर आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? महात्मा फुले, मगाशी तुम्ही बोधकथेतून ऐकलात त्या समाजाचं नाव. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली, कोणत्या समाजासाठी ते कार्य करत होते?
सत्यशोधक.
उभारून सांग वैष्णवी.
सत्यशोधक.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या पहिल्या मुलींच्या शाळेमध्ये सुरुवातीला किती मुले होती, किती मुली होत्या त्या? सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी जी पहिली शाळा सुरू केली भिडेवाड्यामध्ये, त्यावेळेस त्या शाळेमध्ये किती मुली होत्या? 6 मुली होत्या सुरुवातीला. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस महिला शिक्षण दिन म्हणून केव्हापासून साजरा केला जातो? सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस महिला शिक्षण दिन म्हणून देखील साजरा केला जातो. तो केव्हापासून साजरा केला जातो? 2021 पासून या सावित्रीबाई फुले यांचा महिला शिक्षण दिन म्हणून साजरा केला. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून केव्हापासून साजरा केला जातो? अगदी बरोबर, 1995 आणि 2005 पर्यंत अगदी झपाट्याने 2005 पासून पुन्हा बालिका दिन म्हणून तो साजरा करू लागला. सावित्रीबाई फुले यांनी दत्तक घेतलेल्या जे मूल होतं त्या मुलाच्या आईचं नाव काय होतं? सावित्रीबाई फुले यांनी जे मूल दत्तक घेतलं होतं त्याचं नाव यशवंत होतं. त्या यशवंतच्या आईचं नाव काय होतं? कोण तर सांगितलं बरोबर आहे? उभे राहून सांगा. अगदी बरोबर.
आणि मी आभार प्रदर्शनासाठी उभा आहे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आदरणीय मुख्याध्यापक, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित राहिले. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांचं खूप छान प्रकारे भाषण झालं, संगीतमय डान्स झालं, गाणं झालं आणि आपल्या सहशिक्षिका मॅडम उन्नती पाटील मॅडम, चौगुले मॅडम याही स्वतः छान प्रकारे अतिशय सुंदर गाणं म्हणले. सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.